नमस्कार, मी sanjay awate. Karan rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. खरं म्हणजे किती जागा मिळतील, काय होईल याच्यावर सगळी गणित आता सुरू आहेत, भाकीतं सुरू आहेत. मी सांगितलं की मी काही ज्योतिषी नाहीये, पण मध्यंतरी मी असं म्हटलं की एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न सुरू आहे, ते असं की भाजप तीनशे पार होऊ शकतो, तीनशेहून अधिक जागा भाजपला मिळू शकतात, अशा प्रकारचं नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि जणू काही भाजपला अगदी खूपच जागा त्याहूनही अधिक मिळू शकतील असं पण म्हटलं जात आहे. खरं म्हणजे ही तयारी कसली आहे मला माहिती नाहीये, त्याबद्दल मी एक व्हिडिओ केला होता, अनेकांना तो आवडला नाही, खटकला. पण मुळामध्ये काय चाललेलं आहे आणि काय प्रकारची मानसिक तयारी केली जाते या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असल्या पाहिजेत. दोन प्रकारच्या गोष्टी सध्या सातत्यानं सुरू आहेत असं दिसतंय. पहिली गोष्ट अशी आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मुळामध्ये भाजपपेक्षा काँग्रेसला जागा अधिक मिळतील का? जागा मिळणार नाहीत अधिक, मग सत्तेमध्ये अर्थातच भाजप असणार आहे, काँग्रेस असणार नाही. अशा प्रकारे नॅरेटिव्ह सेट करण्याचा पण प्रयत्न झाला. मी मुद्दाम समजावून सांगतो. गंमत अशी आहे की मागच्या व्हिडिओमध्ये मी समजावून सांगितलं होतं दोन हजार चार मध्ये काय झालं. दोन हजार चार मध्ये काँग्रेसला अवघ्या एकशे पंचेचाळीस जागा होत्या आणि भाजपला होत्या एकशे सदोतीस, पण तरी सुद्धा घटक पक्षांच्या आधारावर काँग्रेसनं सत्ता स्थापन केली. आता गंमत अशी आहे की आत्ता भाजपला जर सत्तेमध्ये यायचं असेल तर भाजपला दोनशे चाळीस जागा किमान पाहिजेच. दोनशे चाळीस पेक्षा कमी जागा असतील तर भाजप सत्तेमध्ये येऊ शकत नाही. याच्या उलट काँग्रेसला एकशे पंचवीस जागा मिळाल्या तरीही काँग्रेस सत्तेमध्ये येऊ शकते. आता लोकांना प्रश्न पडतो असं कसं काय? मग हे खरं आहे की सिंगल लार्जेस्ट पार्टी भाजप असणारच आहे, याच्यामध्ये काही शंका नाही. काँग्रेसपेक्षा भाजपच्या जागा या जास्त असणार, याच्यात काही शंका नाही आहे. भाजपला साधारणपणे किती जागा मिळतील? अंदाज असा आहे जास्तीत जास्त दोनशे चाळीस ते दोनशे साठ एवढ्या जागा भाजपला मिळू शकतात, त्याहूनही थोड्या कमी होऊ शकतात, पण किमान दोनशे चाळीस मिळाल्याच पाहिजेत. दोनशे चाळीस मिळाल्या तर भाजपला एनडीए सोबत दोनशे बहात्तर असा जादुई आकडा गाठणं शक्य आहे. पण जर दोनशे चाळीस पेक्षा कमी जागा झाल्या, कदाचित सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून राष्ट्रपती बोलावतील, भाजपला बोलावतील, पण भाजपला जरी बोलावलं तरी सुद्धा भाजपला शेवटी त्या जागा त्यांच्याकडे दोनशे बहात्तरहून अधिक आहेत हे सिद्ध करता आलं पाहिजे. दोनशे बहात्तर पेक्षा अधिक जागा नसतील तर भाजपला सत्ता स्थापन करता येणार नाही. याच्या उलट गंमत आहे, काँग्रेसकडे एकशे पंचवीस जागा असतील तरीही काँग्रेसला मात्र सत्ता स्थापन करता येणं शक्य आहे. याची कारणं काय तुम्हाला समजावून सांगतो. दोन हजार चारची निवडणूक मी तुम्हाला सांगितलीच, पण सगळ्यात महत्वाची गंमत लक्षात घ्या. एनडीए नावाची जी काही गंमत आहे, लोक असं विचारतायत की भाजपला जागा किती मिळतील आणि एनडीएला जागा किती मिळतील. तुम्हाला कल्पना आहे का, दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला तीनशे तीन जागा मिळाल्या होत्या आणि एनडीएला मिळाल्या होत्या तीनशे त्रेपन्न. याचा अर्थ एनडीए कडे भाजप वगळता फक्त पन्नास लोक होते, पन्नास जागा होत्या.
फक्त पन्नास जागा होत्या, त्यापैकी त्यापैकी अठरा जागा या शिवसेनेच्या म्हणजे उद्धव ठाकरेंच्या होत्या. तुम्हाला गंमत माहिती आहे का? एनडीए एनडीए असं आपण फार म्हणतो आहोत. एनडीए मध्ये सध्या सगळ्यात मोठा नेता आणि सगळ्यात मोठा पक्ष कुठला आहे माहिती आहे? एकनाथ शिंदेची शिवसेना. म्हणजे बाकीचे पक्ष किती छोटे असतील याचा अंदाज तुम्हाला येईल. एकनाथ शिंदेकडे आत्ता तेरा खासदार आहेत आणि अपवाद वगळता एवढ्या जागा आता कोणाकडेच नाही आहेत. फक्त एक अपवाद नितीश कुमार यांचा, त्यांच्याकडे सोळा जागा आहेत. पण नितीश कुमार यांची आत्ताची अवस्था मात्र फार बरी नाहीये, किंबहुना जरा बिकटच आहे. एकूणच बिहारमध्ये भाजपची अवस्था, एनडीएची अवस्था, नितीश कुमार यांची अवस्था बिकट आहे. एनडीए एनडीए असं आपण म्हणतो तेव्हा एनडीए मध्ये आहे कोण कोण? मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे भाजप शिवाय आपण सांगतोय महत्वाचे पक्ष कोण आहेत, महत्वाचे नेते कोण आहेत. एक म्हणजे जेडीयू नितीश कुमार, क्रमांक दोन एकनाथ शिंदे शिवसेना, क्रमांक तीन चंद्राबाबू नायडू. त्यांना आत्ता जागा शून्य आहेत, पण चंद्राबाबूंना आता मात्र आंध्र प्रदेशमध्ये या निवडणुकीमध्ये चांगली संधी असू शकते आणि त्यामुळे कदाचित त्यांना चांगल्या जागा मिळतील अशी शक्यता आहे. म्हणजे नितीश कुमार, एकनाथ शिंदे आणि चंद्राबाबू नायडू संपलं. याच्यापेक्षा एनडीएकडे फार मोठे पक्ष कुठलेच नाही आहेत. एक एक दोन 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 असे सगळे पक्ष आहेत. म्हणजे एनडीएला फार फार तर फार फार तर तीस ते बत्तीस जागा भाजप वगळता मिळू शकतात. आता गंमत अशी आहे की याच्यामध्ये नितीश कुमारांची अवस्था काय आहे आपल्याला माहित आहे, एकनाथ शिंदेची अवस्था शिवसेनेची काय आहे हे आपण बघतो आहोत, चंद्राबाबूंची अवस्था जरा बरी आहे. त्यामुळे समजा भाजपला दोनशे चाळीसहून कमी जागा मिळाल्या तर काय होणार हा प्रश्न आहे. दुसरा मुद्दा असा आहे, तेजस्वी यादव प्रामुख्याने म्हणतायत की नितीश कुमार हे फार काळ भाजपसोबत राहणार नाही, त्याचा इतिहास आपण बघितलेला आहे. नितीश कुमारांना भाजपसोबत राहायचं नाहीच आहे आणि नितीश कुमारांचा एकूण कोणाला विरोध आहे हेही आपल्याला माहित आहे. त्यामुळे नितीश कुमार जरा थोडीशी चित्र वेगळं असेल, जरा वातावरण बदललेलं असेल तर नितीश कुमार हे भाजपसोबत न जाता उलट पक्षी इंडियासोबत येतील अशी एक थिअरी मांडली जाते आहे. जर खरंच भाजपला स्वबळावर उत्तम जागा मिळाल्या तर प्रश्नच नाही, तर सगळेच घटक पक्ष त्यांच्यासोबत जातील. पण जर पण जर स्वबळावर स्वबळावर भाजपला सत्ता स्थापन करता आली नाही आणि दोनशे पन्नास पेक्षा सुद्धा त्यांना कमी जागा मिळाल्या, दोनशे पन्नास पेक्षा, तर नितीश कुमार जातीलच एनडीए सोबत अशी खात्री नाही आहे. तर चंद्राबाबू नायडू सुद्धा एनडीए सोबत जातील अशी खात्री नाही आहे, कारण चंद्राबाबू नायडू हे युपीएचा भाग होते आणि चंद्राबाबू नायडू यांचे विरोधकांशी असणारे संबंध सर्वांना ठाऊक आहेत, माहिती आहेत. त्यामुळे दोनशे पन्नासच्या वर जर भाजपला जाता आलं नाही तर भाजपला सत्ता स्थापन करता येणार नाही अशी एकूण अवस्था आहे. याच्या उलट इंडियाची गंमत बघा. इंडिया आघाडीमध्ये काँग्रेस काँग्रेस खरं म्हणजे काँग्रेस हा सगळ्यात मोठा पक्ष आहे, पण म्हणजे किती जागा आहेत? बावन्न जागा. काँग्रेसकडे फक्त आता बावन्न जागा. पण काँग्रेस सोबत असणारे घटक पक्ष एवढे महत्वाचे आहेत, एवढे दिग्गज नेते आहेत आणि या सगळ्यांची अवस्था आता त्या त्या राज्यामध्ये फार उत्तम आहे. असे कोण लोक आहेत काँग्रेसकडे? एक म्हणजे आम आदमी पक्ष आहे. आम आम आदमी पक्षाचे अरविंद केजरीवाल यांचं एकूण या सगळ्या निवडणुकीतला परफॉर्मन्स आपण बघितलेला आहे. द्रमुकचे स्टॅलिन आहेत. स्टॅलिन तामिळनाडूमध्ये किती प्रभावी आहेत हे मी वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. तृणमूल काँग्रेस ममता बॅनर्जी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उद्धव ठाकरे, N C P Sharadchandra Pawar अर्थातच शरद पवार, समाजवादी पक्ष अखिलेश यादव, ओमर अब्दुल्ला नॅशनल कॉन्फरन्स. त्याशिवाय झारखंड मुक्ती मोर्चा हे राष्ट्रीय जनता दल, की जिथे हे लक्षात घ्या की झारखंड मुक्ती मोर्चामध्ये हेमंत सोरेन यांच्या अटकेनं एक वेगळं वातावरण तयार झालेलं आहे, ज्याप्रमाणे अरविंद केजरीवाल यांच्या अटकेमुळे वातावरण तयार झालं होतं. त्याशिवाय राष्ट्रीय जनता दल म्हणजे अर्थातच आर जे डी, लालू प्रसाद यादव, तेजस्वी यादव. आता ही सगळी जर बेरीज बघितली आपण तर काँग्रेसला खूप जागा मिळणार नाहीत, मिळण्याची गरज नाही, एवढे घटक पक्ष त्यांच्यासोबत आहेत आणि हे घटक पक्ष फार उत्तम परफॉर्म करतायत. मगाशी सगळ्या घटक पक्षांचा उल्लेख करताना मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हाही तेवढाच महत्वाचा पक्ष आहे. त्याशिवाय सी पी आय पण आहे. म्हणजे हे दोन्ही कम्युनिस्ट पक्ष हे तेवढेच महत्वाचे आहेत. आणि आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की दोन हजार चार मध्ये काँग्रेस सत्तेमध्ये येण्यामध्ये अर्थातच या दोन्ही कम्युनिस्ट पक्षांचा वाटा फार मोठा होता. सीताराम येचुरी आणि डी राजा असे नेते यांचाही उल्लेख केला पाहिजे. आणखी एक महत्वाची गोष्ट अशी आहे की नवीन पटनायक हे ओडिशाचे मुख्यमंत्री आहेत. नवीन पटनायक आता कोणासोबतच नाही आहेत, ते इंडियासोबत नाहीत आणि एनडीए सोबत पण नाहीत. पण उद्या गरज पडली आणि काँग्रेसला सत्ता स्थापन करण्याची संधी आहे असं लक्षात आलं तर नवीन पटनायक हे इंडियासोबत येण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे तोही मुद्दा लक्षात घेतला पाहिजे. त्याशिवाय मी मगाशी म्हटल्याप्रमाणे चंद्राबाबू यांचे मुळातच संबंध अर्थातच इंडिया आघाडीतल्या घटक पक्षांशी अधिक उदार आहेत, अधिक चांगले आहेत, त्यामुळे ते सुद्धा येऊ शकतात. त्याचप्रमाणे मगाशी मी उल्लेख केला होता नितीश कुमारांचा. नितीश कुमार सुद्धा तसे त्यांचं एकूण व्यक्तिमत्व बघितलं तर ते कदाचित भाजपच्या ऐवजी काँग्रेसकडे येऊ शकतात. फक्त रिक्वायर्ड त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे ती म्हणजे भारतीय जनता पक्ष दोनशे पन्नासच्या खाली गेला पाहिजे आणि काँग्रेस ही बऱ्यापैकी नव्वदच्या पुढे गेली पाहिजे, तर कदाचित ही शक्यता असू शकते. ही शक्यता असेलच असं नाही, असायला हवीच असं नाही, ही माझी इच्छा आहे असं नाही किंवा असं घडू नये असं नाही. काय काय घडू शकतं याचा फक्त आपण विचार करतो. तो आणखी समजावून सांगतो, म्हणजे आणखी यातली गंमत काय आहे. गंमत बघा, दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला बावन्न जागा मिळाल्या, फक्त बावन्न जागा.
एवढंच नाही, सतरा राज्यांमध्ये काँग्रेसचा भोपळा सुद्धा फोडता आला नव्हता, एवढी अवस्था वाईट होती. भाजपला मात्र तीनशे तीन जागा मिळाल्या. गंमत बघा, म्हणजे तीनशे तीन जागा भाजपला, बावन्न जागा काँग्रेसला. आता मजा अशी आहे की बावन्न जागा काँग्रेसला असतील आणि भाजप हा एवढा मोठा पक्ष असेल तर आत्ता भाजपला काँग्रेसची एवढी भीती का वाटावी? म्हणजे पन्नास आणि तीनशे म्हणजे सहापट मोठा असा पक्ष आहे भाजप, तरीही आपल्यापेक्षा सहापट छोटा असणाऱ्या काँग्रेसची भीती भाजपला का वाटते याची कारणं तुम्हाला मी सांगतो. तुम्ही गंमत बघा, दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस विरुद्ध भाजप असा सामना किती जागांवर होता आपण बघितलं पाहिजे. मुळात दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेसनं चारशे एकवीस उमेदवार उभे केले होते. चारशे एकवीस पैकी बावन्न जागा त्यांनी जिंकल्या. त्यामध्ये एकशे नव्वद जागांवर भाजप विरुद्ध काँग्रेस असा सामना होता आणि एकशे नव्वद जागांपैकी एकशे शहात्तर जागांवर विजय भाजपला मिळाला, म्हणजे ब्याण्णव टक्के जागा या भाजपने जिंकल्या. आता गंमत झाली अशी की भाजपचं झालेलं आहे सॅच्युरेशन, आता भाजपला याच्यापेक्षा अधिक जागा मिळणारच नाहीत अशी अवस्था आहे. उत्तर भारतामध्ये भाजप आता यापेक्षा पुढे जाऊ शकत नाही अशा टप्प्यावर आलेला आहे, त्याबद्दल मी परवाही बोललो होतो. आणि दक्षिण भारतामध्ये भाजपने कितीही प्रयत्न केले तरी आंध्र प्रदेशचा अपवाद वगळता, आंध्र प्रदेश थोडंसं तेलंगणा अपवाद वगळता, कर्नाटक नाही, तमिळनाडू नाही, केरळ नाही, भाजपला काही फार मोठी संधी नाही आहे. त्याच्यामुळे गंमत अशी आहे. आणि दोन हजार चोवीसमध्ये काय केलंय, दोन हजार चोवीसमध्ये काँग्रेसने एक शहाणपणाचा निर्णय घेतला. तो शहाणपणाचा निर्णय असा की काँग्रेसनं तीनशे अठ्ठावीस उमेदवार उभे केले. तीनशे अठ्ठावीस जागी उमेदवार उभे केले म्हणजे याचा अर्थ मागच्या वेळी चारशे एकवीस होते, यावेळी तीनशे अठ्ठावीस. याचं कारण असं की त्यांनी बहुतेक जास्त जागा यावेळी अधिक जागा या घटक पक्षांना सोडल्या, मित्र पक्षांना सोडल्या, मित्र पक्षांनी या जागा लढवाव्यात, अगदी उदाहरणार्थ उत्तर प्रदेश. त्यामुळे उलट पक्षी मजबूत घटक पक्ष युपीए मध्ये किंवा इंडिया आघाडीमध्ये आत्ता आहेत आणि काँग्रेस मात्र तुलनेनं कमी जागांवर निवडणूक लढवते आहे. आता गंमत बघा, याच्यामध्ये भाजप समजा, म्हणजे भाजपची अवस्था कशी वाईट होऊ शकते. काँग्रेसला फक्त नव्वद जागा मिळाल्या, म्हणजे आता बावन्न आहेत, नव्वद जागा मिळाल्या. नव्वद जागा म्हणजे किती? अडोतीस जागा अधिक, बरोबर आहे. नव्वद जागा काँग्रेसला मिळाल्या तर भाजप दोनशे बहात्तरच्या खाली हमखास येईल. गंमत बघा, उत्तर भारतामध्ये एकशे सहा जागा आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस विरुद्ध भाजप असा मुकाबला झाला तर भाजपला शंभर जागा मिळाल्या होत्या आणि काँग्रेसला सहा जागा मिळाल्या होत्या. आता तिथं सहाच्या ऐवजी उत्तर भारतामध्ये फक्त तीस जागा आल्या काँग्रेसच्या, तरीही भाजपच्या चोवीस जागा जातील. तुम्ही मजा बघा की मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आता आता सुद्धा एकशे सत्तर जागांवर काँग्रेस विरुद्ध भाजप अशी लढत होते आहे. याच्यामध्ये असं दिसतंय की साधारणपणे काँग्रेसला एकशे पंचवीस जागा मिळाल्या तर तर भाजपचा पराभव अटळ आहे, कारण तेवढ्या जागा भाजपच्या कमी होणार आहेत. आणि मी म्हटल्याप्रमाणे इंडिया आघाडीतले घटक पक्ष तेवढे मजबूत आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की काँग्रेस हा पॅन इंडिया पक्ष आहे. काँग्रेसकडे आत्ता जागा बावन्न आहेत वगैरे हा मुद्दा वेगळा, पण हा पक्ष पॅन इंडिया आहे, त्यामुळे भारतभर हा पसरलेला आहे. भारतातलं एक गाव असं नाहीये की जिथे काँग्रेसची वोट बँक नाही, कमी जास्त असेल. उलट पक्ष अशी वोट बँक भाजपसह कुठल्याच पक्षाची नाही आहे. त्यामुळे काँग्रेसची वोट बँक ही भारतभर पसरलेली आहे, हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की दोन हजार चार मध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे दोन हजार चार मध्ये काँग्रेसला फक्त जागा होत्या एकशे पंचेचाळीस आणि त्या जागांच्या भरवशावर काँग्रेसनं पूर्णपणे बाजी मारली आणि काँग्रेसनं सरकार स्थापन केलं होतं, हे आपण विसरून चालणार नाही. तिसरं जे आहे ते म्हणजे एकूणच भाजपबद्दलचं आत्ता यावेळी एकूण जे नॅरेटिव्ह तयार झालेलं आहे, म्हणजे मागे आपण जो उल्लेख केला होता की साधारणपणे राष्ट्रीय स्तरावरचे मुद्दे चालावेत, राष्ट्रीय स्तरावरचा चेहरा चालावा अशी अपेक्षा खरं म्हणजे भाजपची होती, ते झालं नाही. आता कुठले मुद्दे चालले नाहीत वगैरे हे मी मागे बोललोय, त्यामुळे त्यावर मी बोलत नाहीये. पण माझा मुद्दा एवढाच आहे, मला सांगायचं एवढंच आहे की मागच्या व्हिडिओमध्ये पण मी हे बोललो होतो, तेच पुढे मी जरा त्याला पुष्टी देणारं आता बोलतोय. काँग्रेसला शंभरच्या वर जागा मिळाल्या तरीही भाजपचं सत्ता स्थापनेचं स्वप्न हे भंगू शकतं आणि जर काँग्रेसला एकशे पंचवीस जागा मिळाल्या तर इंडिया आघाडी हमखास सत्तेमध्ये येऊ शकते. म्हणजे जिंकण्यासाठी, सत्तेमध्ये येण्यासाठी काँग्रेसला शंभरहून अधिक जागा आवश्यक आहेत. याच्या उलट भाजपला मात्र सत्ता स्थापन करण्यासाठी अडीचशेहून अधिक जागा आवश्यक आहेत. काय घडेल मला माहिती नाहीये, पण मी मुद्दाम हे सांगतोय. अनेकदा असं वाटतं की अरे साधी गोष्ट आहे की भाजपपेक्षा अधिक जागा काँग्रेसला मिळणारच नाहीयेत, मिळण्याची गरजच नाहीये, अशी आकडेवारी आहे. आकडेवारी हे सांगते की काँग्रेसनं फक्त शंभरच्या पुढे गेलं पाहिजे. काँग्रेसचे घटक पक्ष, इंडियाचे घटक पक्ष हे ज्या प्रकारे परफॉर्म करतायत, ज्या प्रकारचे नेते त्या आघाडीमध्ये आहेत ते लक्षात घेता काँग्रेससाठी एवढ्या जागा पुरेशा आहेत. त्यामुळे चित्र पूर्णपणे बदलू शकतं फक्त काँग्रेसच्या शंभर जागांच्या भरवशावर. म्हणजे आता बावन्न जागा आहेत साधारणपणे, आणखी चाळीस जागा जरी काँग्रेसला मिळाल्या तरी सुद्धा चित्र बऱ्यापैकी बदलू शकतं. हे फक्त मी मुद्दा मला समजावून सांगायचं होतं. प्रत्यक्षात काय घडेल हे सांगता येत नाहीये, पण पण भाजपला स्वबळावर दोनशे बहात्तर जागा मिळाल्याशिवाय फार पर्याय नाही असं एकूण दिसत आहे. सत्तेमध्ये यायचं असेल तर भाजपला स्वबळावर दोनशे बहात्तर जागा किंवा मी मगाशी म्हटल्याप्रमाणे अगदी कमीत कमी दोनशे पन्नास जागा मिळवाव्या लागतील. त्याहून कमी जागा मिळाल्या तर मात्र भाजपची मोठी अडचण होऊ शकते. प्रत्यक्षात काय होईल हे माहिती नाहीये. मला खात्री आहे निवडणूक निपक्षपातीपणे, पारदर्शकपणे होते आहे, त्यामुळेच आपण हे विश्लेषण करतो आहोत. तुम्हाला जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.